तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल त्यांनी चॅनलला पहिले जाऊन सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तेव्हाच प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव समजेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025. तर व्हिडिओला शेअर करत चला शेतकरी मित्रापर्यंत. तर कोबी हलका माल 6 रुपये किलो, चांगला माल 14 रुपयापासून ते 20 रुपये किलो. मिरची हलका माल 16 रुपये किलो, चांगला माल 27 रुपयापासून ते 43 रुपये किलो. घेवडा हलका माल 17 रुपये किलो, चांगला माल 24 रुपयापासून ते 36 रुपये किलो. बलराम मिरची हलका माल 8 रुपये किलो, चांगला माल 25 रुपयापासून ते 36 रुपये किलो. वाल हलका माल 26 रुपये किलो, चांगला माल 41 रुपयापासून ते 58 रुपये किलो. चवळी हलका माल 5 रुपये किलो, तर चांगला माल 20 रुपयापासून ते 35 रुपये किलो. फ्लावर हलका माल 6 रुपये किलो, चांगला माल 18 रुपयापासून ते 30 रुपये किलोपर्यंत. भेंडी हलका माल 13 रुपये किलो, चांगला माल 26 रुपयापासून ते 39 रुपये किलो. धना हलका माल 10 रुपये किलो, तसेच चांगला माल 25 रुपयापासून ते 35 रुपये किलोपर्यंत. पेरू हलका माल 5 रुपये किलो, तसेच चांगला माल 15 रुपयापासून ते 20 रुपये किलोपर्यंत. कारले हलका माल 160 रुपये कॅरेट, तसेच चांगला माल 310 रुपयापासून ते 410 रुपये कॅरेट. काकडी हलका माल 130 रुपये कॅरेट, तर चांगला माल 270 रुपयापासून ते 340 रुपये कॅरेट.
वांगे हलका माल 50 रुपये कॅरेट, चांगला माल 240 रुपयापासून ते 370 रुपये कॅरेट. दोडका हलका माल 160 रुपये कॅरेट, तसेच चांगला माल 280 रुपयापासून ते 360 रुपये कॅरेटपर्यंत. गिलके हलका माल 150 रुपये कॅरेट, तसेच चांगला माल 210 रुपयापासून ते 290 रुपये कॅरेट. शिमला हलका माल 150 रुपये कॅरेट, तसेच चांगला माल 350 रुपयापासून ते 451 रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल 28 रुपये किलो, चांगला माल 32 रुपयापासून ते 40 रुपये किलोपर्यंत. लसूण हलका माल 25 रुपये किलो, तसेच चांगला माल 40 रुपयापासून ते 51 रुपये किलोपर्यंत. तर मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केट बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. ते व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.